तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा जीव आहे. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. हा दिवस देशाचा अभिमान राखणाऱ्या संविधानाच्या अंमलात आणण्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो 26 जानेवारी 1950 रोजी. हा दिवस भारताचा अभिमानाचा हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक भारतीयांनी आपल्या देशात शांतता व समता राखण्याची प्रतिज्ञा करूया. एवढे बोलून मी माझे दोन
यानंतर कुमारी वैष्णवी अंकुश कदम आपल्यासमोर इंग्रजीमध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. वैष्णवी अंकुश कदमचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया.
Good morning, everyone, respected principal, teacher, parents, and all my dear friends. My name is Vaishnavi Ankush Kadam. First of all, I wish you a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 75th Republic Day of our nation. Republic Day is a national festival of India. We celebrate this day with great pride and happiness on this day in 1915 Constitution of India. In Supreme Law of India, the whole world, Dr. Babasaheb Ambedkar is the father of our Constitution. The Constitution us provide fundamental rights to its citizens, irrespective form of the caste, gender, religion, solution, and more. I am proud to be Indian and I love my country very much. Jai Hind.
धन्यवाद. इयत्ता तिसरी हिंदीमध्ये, हिंदी भाषेत भाषण करणार आहे. टाळ्या वाजवून वैष्णवीचं स्वागत करूया. चला, खाली बसा. भक्ती, श्रावणी, खाली बस.
दे सलाम इस तिरंगे को जिससे तेरी शान है, दे सलाम इस तिरंगे को जिससे तेरी शान है, ऊपर हमेशा उठाए रखना इसको जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. परम सम्माननीय मुख्याध्यापक सर और मेरे छोटे और बड़े भाई और बहनों, आप सभी को 26 जनवरी की हार्दिक शुभकामनाएं. मैं वैष्णवी गणेश गुले आप सबके बीच अपने कुछ विचार सादर करना चाहती हूँ. मैं दुश्मन से डरता नहीं, मैं भारत का जवान हूँ. मैं दुश्मन से डरता नहीं, मैं भारत का जवान हूँ. मैं बर्फ में 9 दिन तक रहूंगा, जिंदा निकलता हूँ मैं हिंद महासागर के कपड़े बदलता हूँ. मैं -30 डिग्री तापमान को सहकर सड़क पर टहलने निकलता हूँ. आतंकवाद की औकात क्या जो मैं कुदरत से नहीं डरता. मैं भारत का जवान हूँ. मैं दुश्मन से नहीं डरता. मैं भारत का जवान हूँ. मैं दुश्मन से नहीं डरता. मेरी दिवाली में उजाले का ख्याल तक नहीं, मेरी होली में रिश्तों का गुलाल तक नहीं. चांद हर पर तन्हाई में इजाफा लाता है. मुझे तो राखी बांधने बस एक लिफाफा आता है. मुझे तो राखी बांधने बस एक लिफाफा आता है.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला 75व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मला या भाषणासाठी परवानगी दिल्याबद्दल व भाषणाच्या तयारीसाठी आपले मुख्याध्यापक व शिक्षक यांनी मदत केल्यामुळे मला यांचे आभार मानायला आवडेल. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, अशी भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आज मी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त बोलणार नाही, तर आज मी भारताचे संविधानाचे महत्त्व, मूलभूत अधिकारी, संविधानाचे कर्तव्य यांच्याबद्दल बोलणार आहे. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. आज आपण भारताचा 75वा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि मला हे सांगायला खूप वाईट वाटतं की हजारो भारतीय नागरिक अजूनही भारतातील प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यातील फरक ओळखत नाही. हजारो स्वातंत्र्य सेनानी आपल्या स्वातंत्र्यासाठी शहीद झाले. त्यांनी आपल्या कुटुंबाचे जीवाचे बलिदान दिले, जेणेकरून भारताची पुढची पिढी स्वातंत्र्य देशात जन्म घेईल. हाच तो त्यांचा स्वप्रताल का आणि हाच तो त्यांचा स्वप्रताल भारतीय का? जे लोक फरक ओळखत नाही त्यांच्यासाठी सांगते, भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी क्रूर ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. दिवस हा सोन्याचा, तुमचा आमचा आनंदाचा. दिवस हा सोन्याचा, तुमचा आमचा आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, उत्साहाचा, अभिमानाचा दिवस, आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा.
आणि प्रजासत्ताक दिन यात काय फरक असतो याची माहिती आपल्याला सुजाताने दिलेली आहे. यानंतर कुमारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्यासमोर मांडणार आहे कुमारी ज्ञानेश्वरी रवींद्र कदम. टाळ्या वाजवून आपण विद्यार्थ्याचं स्वागत करूया.
उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात, उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्ती देशप्रेम संचारले चराचरात, देशभक्ती देशप्रेम संचारले चराचरात. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणास सुरुवात, भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणास सुरुवात. सर्वांना नमस्कार. प्रथमच सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून एका नव्या पर्वाची सुरुवात केली. आपण 26 जानेवारी हा दिवस खूप अभिमानाने, उत्साहाने साजरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द
व्यक्त करणार आहे.
तीन रंगाचा आमचा तिरंगा, केसरी पांढरा हिरवा, केसरी पांढरा हिरवा. नभी फडकत राहतो नित्य पराक्रमाची गाथा, नित्य पराक्रमाची गाथा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग येथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला 26 जानेवारी विषयी काही माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस सर्वांसाठी आनंदाचा व अभिमानाचा दिवस आहे. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला खरा आकार मिळाला म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी. कारण त्या दिवशी संविधान अंमलात आले, प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या भारतातील संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपल्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले. जाता जाता काही बोलायचं वाटते, जाता जाता काही बोलायचं वाटते.
पंक्ति में तेल नहीं, पंक्ति जलते हो तो पंक्ति में तेल नहीं. हिंदुस्तान से टकराना कोई बच्चों का खेल नहीं, कोई बच्चों का खेल नहीं. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक भरत कदम आहे. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतो. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाचा व अभिमानाचा आहे. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला खरा आकार मिळाला म्हणजे तो 26 जानेवारी 1950 रोजी. कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले आणि आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहे. जय हिंद.
कि ना जमीन अच्छी है ना आसमान अच्छा है, तो सारा जहां अच्छा है. बड़ी सुकून से आती है मुझे नींद अपने घर में, तेरे मकान से मेरा घर अच्छा है. तमाम मुल्क में फैली हुई है बर्बादी, लेकिन मेरा हिंदुस्तान सबसे अच्छा है. सार्थकचं भाषण झाल्यानंतर आणखी एक सार्थकच आपल्यासमोर भाषण करण्यासाठी येत आहे. सार्थक गोकुळ कदम, इयत्ता पाचवी.
उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला, उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांनी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक आहे. मी इयत्ता पाचवीत शिकतो. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारत देश महान आमचा, भारत देश महान, भारत देश महान आमचा, भारत देश महान. समृद्धी देतील तेच आमचे रामकृष्ण हनुमान, रामकृष्ण हनुमान. 26 जानेवारी भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारताला संविधान लागू झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधान जनक आहे. पानी को कोई आग नहीं लगा सकता, पानी को कोई आग नहीं लगा सकता. अरे मेरे हिंदू के आंखों में कोई आंख नहीं मिला सकता, मेरे हिंदू के आंखों में कोई आंख नहीं मिला सकता. जय हिंद, जय भारत.
Everyone, respect principal, teacher, parents and all my dear friends. My name is Jaikant. Today is 26 January and we are celebrating Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of India. On 26 January 1950, India become a republic. Our constitution come into force on this day. Dr. Babasaheb Ambedkar is the father of the Constitution of India. Indian Constitution is the largest writing constitution in the world. It gives us fundamental rights like freedom of speech, education, religion and more. Every year we celebrate in Republic Day with great pride and honor Republic Day. Honor Republic Day with great teaches us to live in unity and peace. Today we live in a democratic country. So let us pledge that we will make our country the best country in the world. I am proud to be any Indian and I love my country very much. Some like Sunday, some like Monday, but I like one day and that is a Republic Day. Jai Hind, Jai Bharat.
पंक्ति में तेल नहीं, पंक्ति जलती है पंक्ति में तेल नहीं. हिंदुस्तान को टकराना कोई बच्चों का खेल नहीं, हिंदुस्तान को टकराना कोई बच्चों का खेल नहीं.
माननीय अध्यक्ष महोदय, मंचावर उपस्थित सर्व शिक्षकगण आणि येथे जमलेले माझे बालमित्र व मैत्रिणींनो, मी संकेत प्रभाकर गुले. जसं की तुम्हाला माहित आहे, आज आपण येथे उपस्थित कशासाठी झालो, ते म्हणजे भारताचा 76वा गणतंत्र दिवस म्हणजे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. मित्रांनो, भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला खरा आकार मिळाला म्हणजे 26 जानेवारी 1950 मध्ये. मित्रांनो, आज आपण ज्या स्वातंत्र्य भारतात जगतोय त्याला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक शूरवीरांनी बलिदान दिले. आज आपण त्या स्वातंत्र्य भारतात जगतोय त्याला आज आपण विसरत चाललो की पूर्वी जागी वर्षानुवर्षेच्या गुलामगिरीतून लढताना अंग्रेजी सरकारचे अत्याचार सहन केले, हसत हसत फाशीचे दोरखंड्याचा चरड घेतला आणि बलिदान दिले. आता मला वाईट तर एका गोष्टीचं वाटतंय, आताचा नौजवान कानात हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना या धरतीला विसरून जातो. तो या धरतीला विसरतो, तिचा प्रत्येक इंच इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वकारांनी बलिदान दिले. जय हिंद.
जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है. हमारी पहचान तो ये है कि हम हिंदुस्तानी हैं, हम हिंदुस्तानी हैं. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आज 26 जनवरी हमारे प्यारे भारत देश का गणतंत्र दिवस है. इस शुभ अवसर पर आप सभी को गणतंत्र दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. यही वो दिन है जब हमारे भारत देश का संविधान लागू किया गया था. 26 जनवरी 1950 को हमारा संविधान लागू किया गया था. उसी दिन से बड़े उत्साह के साथ गणतंत्र दिवस मनाया जाता है. जनता के लिए शासन जो एक लोकतांत्रिक देश है, इसका इतिहास कई महान नेता और क्रांतिकारों से भरा हुआ है, जिसके संविधान की नींव को डॉक्टर भीमराव अंबेडकर ने द्वारा रखा गया था. हम इस देश के वासी है जो अपने लिए दुनिया भर में जनता है, विभिन्न धर्म, जाति, संस्कृति और की मिसाल कायम रखता है. हम सब, जय हिंद.
किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. गणतंत्र का अर्थ है जनता के द्वारा जनता के लिए शासन. इस व्यवस्था को हम सभी मिलकर गणतंत्र दिवस के रूप में मनाते हैं. इस पर्व का महत्व इसलिए भी बढ़ जाता है क्योंकि इसी सभी जाति एवं वर्ग के लोग एक साथ मिलकर मनाते हैं. जैसे कि हम सभी जानते हैं कि आज 26 जनवरी है और हम यहाँ पर 75वां गणतंत्र दिवस मनाने के लिए उपस्थित हुए हैं. हमारा डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी को हमारा संविधान का जनक माना जाता है. हमें हमेशा अपने संविधान का सम्मान करना चाहिए. हम आज़ाद है, ये आज़ादी कभी छीनने नहीं देंगे. तिरंगे की शान को हम कभी मिटने नहीं देंगे. कोई आँख भी उठाए जो हिंदुस्तान की तरफ, उन आंखों को दोबारा दुनिया देखने नहीं देंगे, उन आंखों को दोबारा दुनिया देखने नहीं देंगे. जाते जाते मैं जाते जाते मैं अपने भाषण का समर्पण एक शायरी से करना चाहूंगी. देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश का मान है. हम इस देश के फूल है यारो, जिस देश का नाम हिंदुस्तान है, जिस देश का नाम हिंदुस्तान है.
विद्यार्थी आज आपल्यासमोर मनोगत व्यक्त करणार आहेत. एखाद्या बीजामध्ये वृक्ष लपलेला असतो, परंतु तो शोधून काढायचा असेल तर त्याला खत पाणी द्यावं लागतं. त्याचप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना जर व्यासपीठ उपलब्ध करून दिलं तर ते चांगल्या पद्धतीने व्यक्त होतात. आपल्यासमोर आमचे विद्यार्थी मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. मी सर्वप्रथम इयत्ता 8वी कुमारी प्रांजल सुनील आढाव या विद्यार्थिनीला विनंती करतो की तिने आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त करावं. स्वागत करूया.
आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकू, तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढूया, शान याची वाढूया. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण आपल्या शाळेच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. भाषणाची सुरुवात करण्याआधी तुम्हा आम्हा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन आणि राष्ट्रीय सण आहे. याबाबत प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. जसे की आपण सर्वांना माहीत आहे, भारत देश हा 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, अर्थात ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला, अर्थात स्वातंत्र्य झाला. पण भारतीयांना संपूर्ण हे स्वातंत्र्य संविधान लागू झाल्यापासून मिळाले. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. चला करूया या संविधानाचा आदर आज, चला करूया या संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपला जगण्या शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपला जगण्या शिकण्याचा अधिकार. भारत देशाची राज्यघटना लागू झाल्यापासून खरी लोकशाही देशामध्ये नांदू लागली. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या. त्यांना स्वातंत्र्यासाठी लढा द्यायला ते नेहमी तत्पर असतात. त्यांना वीर सलाम देऊया आणि त्यांना स्मरण करूया आणि वीर सलामी देऊया. देश स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली.
प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले आणि आजही आपल्या देशाच्या सीमेवर अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी आपले सैनिक सज्ज आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. या दिवशी पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण देतात. तिन्ही सेना दलाच्या तुकड्या आपले कर्तृत्व दाखवतात. पंतप्रधानांच्या हस्ते धाडसी कार्य करणाऱ्यांचा गौरव केला जातो. प्रत्येक राज्य आपल्या कलाकृतींचे प्रदर्शन करतात. हा दिवस शाळा व कॉलेज तसेच अन्य ठिकाणीही उत्साहात साजरा केला जातो. मुले तिरंगी रंगाचे झेंडे घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देतात. शाळा व ऑफिस मुले तिरंगी रंगाचे झेंडे घेऊन फुले लावून सुभूषित होतात. विविध स्पर्धांचे आयोजन केले जातात. सगळीकडे देशभक्तीची गाणी लावली जातात. प्रभात फेऱ्या काढल्या जातात. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. असे राष्ट्रीय सण साजरे केल्यामुळे प्रत्येकाच्या मनातील राष्ट्रभावना, राष्ट्रप्रेम उजळून निघते. जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मे झाले. त्यांनी भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केलं, भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केलं. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
कुमारी अक्षरा अशोक कदम, इयत्ता तिसरी, ही विद्यार्थी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. टाळ्यांच्या गजरात आपण कुमारी अक्षराचं स्वागत करूया.
तिरंगा झंडा भी हमसे यह पूछने लगा कि भारत क्या बात है, आजकल मैं फहराने से ज्यादा दफनाने के क्यों काम आ रहा हूँ. महोदय, हृदय तो उस दिन फट गया था. उस दिन बूढ़ी माँ अपने बेटे के चिथड़ों को देखकर बोली कि प्यार भी भरपूर हुआ, मांग का सिंदूर गया, नन्हे इन हालों की लंगोटियां चली गई, छोटी छोटी बेटियों की चोटियां चली गई, बाप की कमाई गई, भाई की पढ़ाई गई, के कैसा रिस्पॉट हुआ पता ही नहीं चला, पूरे जिस्म की गई बोटियां चली गई, पूरे जिस्म की गई बोटियां चली गई. जय हिंद, जय भारत.
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळामध्ये भारताची काय अवस्था झाली याचं वर्णन कुमारी अक्षराने केलं. इंग्रजांनी भारतामध्ये काही सुधारणा केल्या आणि त्यातील एक मौलिक आणि महत्वाची गोष्ट म्हणजे इंग्रजांनी आपल्याला इंग्रजी भाषेचं वरदान दिलेलं आहे. काही गोष्टी, ज्या गोष्टी चांगल्या असतील त्या आपण स्वीकारल्या पाहिजे. इंग्रजी ही जगाची भाषा आहे, आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि त्यामुळे त्या भाषेचा आपण स्वीकार केला पाहिजे. त्या भाषेचा स्वीकार केलेला आहे. इंग्रजांना इंग्रजाच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी येत आहे कुमारी रुपाली अरुण आढाव, इयत्ता आठवी.
ज्या ठिकाणी आपल्याला भाषण आवडलं त्या ठिकाणी टाळ्या वाजवायला हरकत नाही. आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करायला आपण हरकत नाही. विद्यार्थ्यांनी भरभरून टाळ्या वाजवून मुलांना प्रतिसाद द्यावा. पालकांनी सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं.
Good morning everyone, respect principal, teacher, parents and all my dear friends. My name is Rupali Arun Ranav and I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January. We are celebrating 75 Republic Day of our country. Republic Day is the national festival of our country. On 26 January 1950, the Constitution of India came into force. The Constitution is the supreme law of India. We should respect our Constitution. On 26 January, the President of India hoisted the national flag in New Delhi. We should understand the importance of this day. I am proud to be Indian. I love my country very much. Thank you. Jai Hind.
अगदी परखड आणि रोखठोक अशा शब्दामध्ये तिने इंग्रजी भाषेत आपलं मनोगत व्यक्त केलं. यानंतर कुमारी प्रतीक्षा कदम. प्रतीक्षा कदम आपल्या समोर हिंदी भाषेमध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. भारताची राष्ट्रभाषा जी आहे ती हिंदी आहे. या हिंदी भाषेचा गौरव आपण केला पाहिजे. हिंदी भाषेमध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे कुमारी प्रतीक्षा कदम.
इस मुल्क को खतरा ना हिंदुओं से ना मुसलमानों से है, और जी इस मुल्क को तकलीफ है तो बस बेईमानों और गद्दारों से है. मुझे चिंता नहीं स्वर्ग जाकर मोक्ष पाने की, कि मुझे चिंता नहीं स्वर्ग जाकर मोक्ष पाने की, बस तिरंगा हो कफन मेरा, यही अरमान रखती हूँ, यही अरमान रखती हूँ. परम माननीय मुख्य अतिथि, गांव से पधारे गणमान्य व्यक्ति, सब मेरे आदरणीय गुरुजी और छोटे और बड़े भाई और बहनों, आप सभी को 26 जनवरी की हार्दिक शुभकामनाएं. मैं प्रतीक्षा अशोक कदम आज राष्ट्र निर्माण और देश प्रेम के उपलक्ष्य में अपने कुछ विचार आप सभी के साथ सादर करना चाहूँगी. मैं नहीं मानती कि राष्ट्रगान के 52 सेकंड पर सिर्फ खड़े होकर गाना या वंदे मातरम, भारत माता की जय जोरों शोरों से नारा लगाना ही देशभक्ति है, क्योंकि महोदय, ये वो संधि है जहाँ नीति, नियम और नैतिकता जैसे मूल्यों को धज्जियां उड़ाते लोग मुझे नजर आते हैं. ये वो संधि है जहाँ सत्य, अहिंसा, सदाचार, साथ के उसेने जैसे मूल्य कौड़ियों के भाव बेचते लोग मुझे नजर आते हैं. और महोदय, ये वो संधि है जहाँ दो सगे भाई भी शांति, अमन और चैन से बड़ी मुश्किल के साथ जीते मुझे नजर आते हैं. इस देश का युवा फेसबुक, व्हाट्सएप और इंस्टाग्राम जैसे सोशल नेटवर्किंग पर सेटिंग, डेटिंग, प्लेटिंग और चैटिंग के मायाजाल में फंसे नजर आते हैं, मायाजाल में फंसे नजर आते हैं.
मेरी दिवाली में उजाले का ख्याल तक नहीं, मेरी होली में रिश्तों का गुलाल तक नहीं। चांद हर नींद पर हर तन्हाई में इजाफा लाता है, मुझे तो राखी बांधने में बस एक लिफाफा आता है, मुझे तो राखी बांधने में बस एक लिफाफा आता है। मैं नहीं मानती कि फेसबुक, व्हाट्सएप और इंस्टाग्राम के डीपी को तीन रंग में रंगना ही देशभक्ति है। यदि आप कहेंगे कि वर्ष में दोबारा तिरंगा हाथ में लेना देशभक्ति है, तो मैं पूछना चाहूँगी कि फुटपाथ पे रहने वाला बच्चा ट्रैफिक की छाँव में नंगे पाँव में तिरंगा बेच रहा होता है, तो आप उसे देशभक्ति कहेंगे? नहीं, ये देशभक्ति नहीं है, उसके पेट के भूख की शक्ति है जो उसे ऐसा करने पे मजबूर कर रही है। क्योंकि ना वो मस्जिद को जानता ना शिवालयों को जानता है, क्योंकि ना वो मस्जिद को जानता है ना शिवालयों को जानता है, वो पेट के भूखे साहब केवल भोजन के निवालों को जानता है, वो केवल भोजन के निवालों को जानता है। कि एक सैनिक बनकर सेना में जाना देशभक्ति नहीं होती, तब झांसी की रानी लक्ष्मीबाई से लेकर शहीद आज भगत सिंह तक, चंद्रशेखर आजाद से लेकर महात्मा गांधी जी तक, इन्हें हम देशभक्त कहते हैं। परंतु आज मैं देशभक्त कहूँ तो किसे कहूँ? अपने परिवार, अपने समाज और अपने राष्ट्र के प्रति समर्पण का भाव है देशभक्ति। हर देशद्रोही के जीवन में आने वाला तूफान है हमारी सच्ची देशभक्ति। एक बीमार बुजुर्ग को कोई दवाई दे तो वो है देशभक्ति। कि एक पत्रकार अपनी पत्रकारी पूरी ईमानदारी से करते हैं तो वो है देशभक्ति। कि एक शिक्षक पैसों के लिए नहीं, कि एक शिक्षक पैसों के लिए नहीं बल्कि विद्यार्थियों के आगे बढ़ाने के उद्देश्य में पढ़ाए तो वो है देशभक्ति, तो वो है देशभक्ति। तो मैं इन देशद्रोहियों को कहना चाहूँगी कि ये हवाओं में जहर घोलने वालों, चाहे हमारे इशारों से बदली है, तुम क्या तस्वीर बदलोगे मेरे हिंदुस्तान की? शेरों से जिगर माँ भारत ही बसते है, शेरों से जिगर माँ भारत ही बसती है। और अब मैं सैल्यूट करना चाहूँगी कि इस देश की पुलिस, प्रशासन और किसान को जो पूरी मेहनत, पूरी लगन और पूरी ईमानदारी से करते हैं, जिनके बिना राष्ट्रमान की कल्पना करना भी असंभव सा लगता है। और आज इस मंच पर पूरी जिम्मेदारी के साथ मैं भारत की बेटी ये आह्वान करती हूँ कि हमारे देश का राष्ट्रमान तब संभव होगा जब हम सब में और आप सब मिलकर प्रयास करेंगे, क्योंकि हमारी जिम्मेदारी है हमारे देश को आगे ले जाने की, हमारे देश की जिम्मेदारी नहीं हमें आगे ले जाने की, अपने वतन को आगे ले जाने की, अपने राष्ट्र को आगे ले जाने की। और अंत में बस इतना ही कहूँगी कि मेरा हिंदुस्तान महान था, महान है और महान रहेगा। कि मेरा हिंदुस्तान महान था, महान है और महान रहेगा। होगा हौसला सबके दिलों में बुलंद, एक दिन पाकिस्तान भी जय हिंद कहेगा, एक दिन पाकिस्तान भी जय हिंद कहेगा. अरे पाकिस्तानी क्यों सारा जहां जय हिंद कहेगा, क्योंकि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुल इसकी, ये गुलसितां हमारा. जय जवान, जय किसान.
खऱ्या अर्थाने देशभक्ती कशी असावी? आमची देशभक्ती 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी पुरती मर्यादित नसावी, तर अखंड 365 दिवस आपण देशाचा विचार केला पाहिजे, देशासाठी आपण जगलं पाहिजे. कारण देशाला पुढं नेणं ही आपली जबाबदारी आहे. देश आपल्याला पुढं नेत नसतो. आपण जर देशाला पुढं नेलं तर त्यासोबतच आपण सुद्धा पुढे जात असतो. असं सुंदर असं भाषण प्रतीक्षानं आपल्या.